नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्कम पुष्ठ हुगळी धामणगाव तालुका जिल्हा जिल्हाप्रवी आज आहे तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस आजपासूनचा सर्व शेतकऱ्यांसाठी अंदाज येत आहे राज्यामध्ये मागच्या अंदाजात सांगितलं होतं की राज्यात फक्त ढगाळ वातावरण राहणारे पाऊस काही नाही फक्त राज्यात पूर्व विदर्भातच पाऊस पडणार आहे असं सांगितलं होतं तर आणखीन तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात आता सध्या शेतकऱ्याचं कांदा काढणी चालू आहे तूर देखील काढणी चालू आहे म्हणून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे राज्यात फक्त आता म्हणजे तेवीस आणि चोवीस तारखेपर्यंत फक्त नागपूर वर्धा भंडारा रामटेक गोंदिया चंद्रपूर थोडा यवतमाळचा भाग तिकडल्या भागातच पावसाचं वातावरण वा आहे आणि नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तिकडं पावसाची शक्यता आहे म्हणून ही अंदाज लक्षात यायचा म्हणजे हा पाऊस फक्त पंचवीस तारखेपर्यंत पूर्व विदर्भात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात देता पण राज्यात एकंदरीत परिस्थिती पाहिजे आपण जिल्ह्यावर अंदाज घेऊ राज्यात आता जवळपास पाच फेब्रुवारीपर्यंत म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत हवामान हो कोरडं राहणार आहे नेम आता नेमकं आता पाऊ कोणत्या जिल्ह्यावरी आपण बघायचं झालं तर राज्यामध्ये आता बघायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये जवळपास पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही म्हणून कोकणपट्टीच्या संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर पश्चिम पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र पुणे सातारा सांगली सोलापूर सोलापूर नगर जिल्ह्यामध्ये जवळपास पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पंचवीस तारखेपासून थंडी वाढत जाणार आहे म्हणून हे देखील अंदाज घ्यायचा त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार जळगाव नाशिक आणि नगर तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की म्हणजे पाच फेब्रुवारीपर्यंत आता पंचवीस तारखेपासून थंडी वाढायला सुरुवात होणार आहे पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येत त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये जवळपास आता म्हणजे आणि आज आणि उद्याचे दिवस म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत पंचवीस जानेवारीपर्यंत आज ढगाळ वाहतूक राहणार आहे आणि त्याच्यानंतर पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पंचवीस तारखेपासून मराठवाड्यामध्ये म्हणजे परभणी बीड लातूर स सोलापूर उस्मानाबाद संभाजीनगर जालना या भागामध्ये हवामान कोरडं राहणार आहे पंचवीस तारखेपासून थंडी वाढत राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा फक्त दोनच दिवस म्हणजे तेवीस आणि चोवीस तेवीस चोवीस पर्यंतच थोडं ढगा अंशतः ढगा राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात पण पंचवीस फेब्रु पंचवीस जानेवारी ते दोन पाच फेब्रुवारी पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे थंडी वाढणार आहे म्हणूनही अंदाज लक्षात घ्यायचा